नमस्कार मित्रांनो, एस वाय हेल्प मराठी चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील सर्व रेशन कार्ड धारकांसाठी, गॅस ग्राहकांसाठी, पेन्शनधारकांसाठी आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी म्हणजे ज्यांचे वय साठ वर्षाचे पुढे आहे त्यांच्यासाठी अत्यंत मोठी आणि बात आनंदाची बातमी आली आहे. तुम्हाला सर्वांना आता नवीन वर्षाची मोठी भेट आता सरकारकडून दिली जाणार आहे. आता त्यामुळे ज्या नागरिकांकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असेल त्यांच्यासाठी देखील मोठी आनंदाची बातमी आली आहे. तसेच ज्या नागरिकांचे कोणताही गॅस सिलेंडर वापरत असाल तर तुमच्यासाठी पण अनेक भेटवस्तू आता दिल्या जाणार आहेत. तसेच तुम्ही कोणतीही पेन्शन घेत असाल तर तुमच्यासाठी देखील अनेक मोठं गिफ्ट दिलं जाणार आहे. आणि सर्वात मोठं गिफ्ट म्हणजे ज्येष्ठ नागरिकांसाठी असणार आहेत, अतिशय महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. अत्यंत आनंदाचे मोठं गिफ्ट आता या सर्वांना सरकारकडून दिलं जाणार आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ लक्ष देऊन बघा. मित्रांनो, तुमच्याकडे आधार कार्ड असेल तर त्यावरती सुद्धा अत्यंत महत्त्वपूर्ण असे आनंदी निर्णय आता घेण्यात आले आहेत. वाढती महागाई आणि वाढती बेरोजगारीमुळे सामान्य नागरिकांच्या खिशाला न परवडणाऱ्या वस्तूचा याचा भाव गगनाला भिडलेले आहेत. हे लक्षात घेता महाराष्ट्र सरकारने गॅस ग्राहकांसाठी, रेशनधारकांसाठी, पेन्शनधारकांसाठी आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी महत्त्वपूर्ण असे आनंददायी निर्णय आता घेतले आहेत. शासनाने वाढलेली महागाई लक्षात घेऊन हे मोठे निर्णय आता घेतले आहेत. त्यामुळे देशातील एकशे तीस कोटी जनतेला दिलासा मिळणार आहे. रेशनधारकांसाठी, गॅस ग्राहकांसाठी, पेन्शनधारकांसाठी सोबतच रिटायरमेंटनंतर तुम्हाला कोणत्याही माध्यमातून पेन्शन मिळत असेल किंवा तुमचे वय साठ असेल तर तुम्हाला आता महिन्याला पेन्शन दिली जाणार आहे. अशा सर्व नागरिकांना महत्त्वाचे आणि आनंदी नियम लागू केले आहेत. हे आनंदाचे निर्णय महाराष्ट्र राज्यामधील नागरिकांसाठी तरच आहे, त्यासोबतच संपूर्ण भारत देशमधील एकशे तीस करोड नागरिकांना याचा भरपूर फायदा येणाऱ्या सर्व वर्षात आता होणार आहे. तुम्ही महाराष्ट्र राज्यामधून हा व्हिडिओ पाहत असाल किंवा महाराष्ट्र राज्याच्या बाहेरून कोणत्या जरी राज्यामधून तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल तर तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असे आनंदी निर्णय लागू करण्यात आले आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं गरजेचे आहे. सोबतच यामध्ये ज्याच्याकडे रेशन कार्ड आहे आणि गॅस सिलेंडर आहे तर आता तुमच्याकडे उत्पन्नाचा दाखला अडीच लाखापेक्षा कमी असणं आवश्यक आहे. म्हणजेच तुमचं उत्पन्न अडीच लाख रुपयापेक्षा कमी असलं तर ही आनंदाची बातमी तुमच्यासाठी आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा.
सर्वात महत्त्वाचे सांगते, यामध्ये पेन्शनधारकांसाठी पूर्णपणे आनंदाची बातमी जे काही असेल ते आनंदाचे निर्णय वेगळे आहेत. तुम्हाला यामध्ये कोणतीही मर्यादा नाही आणि ज्याचे वय साठच्या पुढे आहेत त्यांना खूप मोठे गिफ्ट असणार आहेत. आता रेशन कार्डसाठी आणि गॅस ग्राहकांना सांगते, ऐका, तुम्हाला जर हे मोठं गिफ्ट पाहिजे असेल तर तुमच्या घरामधील कोणतेही सदस्य नोकरी सरकारी नोकरीला नसला पाहिजे. म्हणजे तुमच्या घरामधील कोणतेही सदस्य जर एखाद्या सरकारी शाळेमध्ये शिकत असेल किंवा बँकेमध्ये नोकरी करत असेल तरी पण तुम्हाला याचा लाभ मिळणार नाही. परंतु ज्याच्यामध्ये घरामध्ये कोणी शिक्षक नसेल, सरकारी नोकरीला नसेल, पेन्शन घेत नसेल तर अशा नागरिकांसाठी आनंदाची बातमी ही आलेली आहे. आता महाराष्ट्र राज्यामध्ये महायुतीचं सरकार आलेलं आहे. नवीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शपथ घेतली आहे हे सर्वांना माहीत आहे. आता त्यांना केंद्रातून सात लाख कोटी इतका निधी महाराष्ट्र राज्यामधील महाराष्ट्र राज्यामधील दिला आहे. जे रेशनधारक आहेत, सोबतच गॅस ग्राहक आहेत आणि पेन्शनधारक पेन्शन घेणारे आहेत, अशा नागरिकांसाठी हा निधी आलेला आहे. राज्यामधील सर्व एच पी गॅस असेल किंवा दुसऱ्या कंपनीचा कोणताही गॅस असेल अशा सर्व ग्राहकांसाठी हा निर्णय महत्त्वाचा ठरणार आहे. बघा, सात लाख कोटी म्हणजेच सर्व गॅस ग्राहकांसाठी हा निर्णय महत्त्वाचा ठरणार आहे. बघा, म्हणजे भरपूर मोठी अमाऊंट आहे. तर या निधीमधूनच गॅस ग्राहकांसाठी, रेशन धारकांसाठी महत्त्वपूर्ण अशा मोठमोठ्या योजना आणि थेट लाभसुद्धा तुमच्या बँक खात्यामध्ये आता जमा केला जाणार आहे. परंतु तुमच्याकडे कोणकोणती कागदपत्रे असणे आवश्यक आहे ते सुद्धा अगदी व्हिडिओमध्ये सविस्तरपणे सांगणार आहे. तर इथून पुढे तुम्हाला पिवळ्या व केशरी कार्डवरती तांदूळ मिळणार नाही. आता बघा, यामध्ये तुम्हाला ज्या जीवन आवश्यक नऊ वस्तू आहेत तर त्याच्यामध्ये गहू मिळणार आहे, सोबतच साखर मिळणार आहे, मोहरीचे तेल, विविध प्रकारचे मसाले, सोयाबीन मीठ, सोयाबीन मीठ, मैदा अशा विविध प्रकारच्या डाळ्या आहेत. सोबतच तुम्हाला हरभरासुद्धा यामध्ये दिला जाणार आहे. बघा, तुम्ही पिवळे आणि केशरी रेशन कार्ड धारक असाल तर तुम्हाला हा लाभ मिळणार आहे. जर तुम्ही पांढरे रेशन धारक असाल तर तुम्हाला हा लाभ नाही मिळणार.
तसेच मित्रांनो बघा, सोबतच राज्यामधील गॅस ग्राहकांसाठी सुद्धा महत्त्वाची बातमी आली आहे. बघा, आता आपण रेशन धारकासाठी बघितलं तर आता गॅस ग्राहकांसाठी कोणती महत्त्वाची बातमी आहे ती सुद्धा बघणार आहोत. परंतु रेशन कार्ड धारकांसाठी सुद्धा हा व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे, कारण तुम्हाला तांदूळ द्यायचं कॅन्सल करून तुम्हाला पैसे दिले जाणार आहेत. मग ती किती पैसे असणार आहेत आणि तुम्हाला ते पैसे कधीपासून मिळणार आहेत ते पण तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कृपया करून संपूर्ण पहा. गॅस ग्राहकांसाठी महत्त्वाची बातमी आहे. गॅस वाढलेले भाव आणि न परवडणारा गॅस यामध्ये भरपूर मोठा फरक झालेला आहे. मग सामान्य माणसाला गॅस आजकाल परवडत नाही. आता या दृष्टिकोनातून शासनाने काही उपाययोजना केलेल्या आहेत ते बघा. यामध्ये आता महाराष्ट्र सरकारने ज्या ग्राहक नागरिकांचे उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी असेल अशा सर्व नागरिकांसाठी आणि कुटुंबधारकांसाठी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना परत एकदा सुरू केली आहे. तर मित्रांनो, आता या योजनेअंतर्गत सर्व गॅस ग्राहकांना पूर्णपणे मोफत वर्षाला तीन गॅस दिले जाणार आहेत आणि हे तीन गॅस सिलेंडर तुम्हाला तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून तुमच्या घरात दिले जाणार आहेत. त्यामुळे तुम्ही या योजनेचा अर्ज करणं आता गरजेचं आहे. ज्यांनी अर्ज केलेला नसेल तर त्यांना अर्ज कसा करायचा हे व्हिडिओच्या शेवटी सांगितलं जाणार आहे. तसेच आतापासून गॅसवरती सबसिडी पण मिळणार आहे. वर्षाला द्या दहा गॅसवरती सबसिडी मिळत होती, परंतु आतापासून बारा गॅसवरती गॅस सबसिडी मिळत होती, परंतु आता बारा गॅसवरती सुद्धा सबसिडी दिली जाणार आहे. सोबतच तिसरा जो निर्णय आहे ज्याच्यामध्ये राज्यामधील ज्येष्ठ नागरिकांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी आहे. बघा, राज्यामधील ज्येष्ठ नागरिकांना शासनाने पेन्शनमध्ये वाढ केलेली आहे. बघा, पेन्शन ही कोणाला दिली जाते तर एक तर रिटायरमेंट झालेल्या किंवा ज्याचे वय साठ ते पासष्ट वर्षापेक्षा जास्त आहे. तुम्हाला पेन्शनमध्ये वाढ केलेली आहे, परंतु तुमच्याकडे आधार कार्ड, पॅन कार्ड सोबतच बँक पासबुक असणं आवश्यक आहे. त्यानंतर तुम्हाला हा लाभ थेट तुमच्या बँक खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. प्रथम ज्येष्ठ नागरिकांना अगोदर शासनाने काय केलं होतं, पंधराशे रुपयांची पेन्शन सुरू केली होती. बघा, ज्यांचं वय साठ ते पासष्ट वर्षाच्या दरम्यान असेल किंवा साठ वर्षाच्या पुढे असेल अशा नागरिकांसाठी पंधराशे रुपये इतकी पेन्शन सुरू केली होती, परंतु आता सहाशे रुपयांनी ज्येष्ठ नागरिकांची पेन्शन वाढण्यात आले आली आहे. परंतु काही ज्येष्ठ नागरिक असे पण आहेत की अजून पण त्यांना पंधराशे रुपये मिळत नाही.
त्यांनी मुख्यमंत्री वयोश्री योजनेच्या अंतर्गत अर्ज करायचा आहे. तसेच जे सरकारी पेन्शन घेतात त्यांच्यासाठी दोन गुड न्यूज आलेले आहे की आता तुम्हाला जीवन प्रमाणपत्र द्यायला बँकेत जावे लागणार नाही. तसेच आता तुमची पेन्शन तुम्ही कोणत्याही बँकेत काढू शकणार आहे. तसेच या सर्वांना नऊ हजार हे अनुदान राज्य सरकारकडून देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.